नमस्कार, मी नंदकुमार काटे, सातारा जिल्हा सहकारी गृहनिर्माण संस्थांचे एक फेडरेशन आहे, त्याचं चेअरमन म्हणून मी आज इथे काम करतो. आज प्रतापसिंह सहकारी गृहनिर्माण संस्था, गोडोली गणेश मंदिर, दर महिन्याचे ज्या आम्ही मिटिंगा घेत असतो, त्या सातारा जिल्ह्यामधील ज्या त्या विभागामध्ये आम्ही ह्या मिटिंगा स्वखर्चानं आम्ही तिथं जाऊन करत असतो. त्या मिटिंगा करत असताना त्या भागातील ज्या गृहनिर्माण संस्था एकत्र येतात आणि त्यांचे ज्या काही अडीअडचणी असतात, त्या अडीअडचणी आम्ही सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. यापूर्वी आम्ही NA tax, अकृषिक टॅक्स जो अति प्रमाणात वाढला होता, पूर्वी 15 वर्षांना त्याची डबल होत होती, तदनंतर 10 वर्षांना झाली, तदनंतर 5 वर्षांना झाली. म्हणजे जर एका स्क्वेअर मीटरला 90 पैसे असेल तर 5 वर्षांना 90चे 1 रुपया 80 पैसे होतात. पुन्हा 5 वर्षांना ते असं जे रुपयातनं फार मोठ्या रकमेकडे ते जे हे होत चाललं होतं, ते पुन्हा पैशात आणण्याचं काम सातारा जिल्हा फेडरेशननं केलं. दुसरं एक, सातारा जिल्ह्यातील महसूल खात्याकडून ज्या आपल्या नोंदणीकृत गृहनिर्माण संस्थांच्या ज्या ओपन स्पेस आहेत, त्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे वर्ग केल्या होत्या. त्या वास्तविक पाहता ज्या त्या खुल्या जागा संस्थेनं खरेदी केलेल्या असतात, परंतु त्या महसूल खात्याकडून त्या वर्ग केल्या गेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडून त्या ओपन स्पेसवर कशाही पद्धतीनं त्याचा वापर होऊ लागला. म्हणून आपण फेडरेशनच्या माध्यमातून उच्च न्यायालयामधून तो निकाल घेऊन आज आम्ही ज्या त्या गृहनिर्माण संस्थांच्याच नावे त्या ठेवल्या गेल्या. आणि अशा प्रकारचे आम्ही आणि अनेक विविध कामं ज्या त्या गृहनिर्माण संस्थांच्या ज्या काही अडीअडचणी असतात, त्या सोडवण्याचं काम आपण फेडरेशनच्या माध्यमातून करत असतो. जय हिंद.